भिवंडी में जो भी दुर्घटना हुई, वो फिर गणपति बापा की विसर्जन मिरवणूक की हो या फिर उसके बाद शाम के टाइम पे कम से कम पाँच से छः जो मुस्लिम समाज के युवा थे उनको भी मारा गया, रिक्शा जलाई गई।
अरे RNO थोड़ा खाली का बोल.
ऐसी जो भी घटना घटी है वहाँ पे, वो सब घटना निंदनीय है। और ये घटना घटने से पहले भी मैं डीसीपी साहब को मिला था और उसी दिन दोपहर को भी मिला था, आयुक्त साहब भी वहाँ पे थे। ये सभी जो घटनाएं हो रही थी वो सभी इन्फॉर्मेशन मैंने उन्होंने उनको दे दी और फिर उनको बताया भी कि यहाँ पे माहौल कहाँ से ख़राब हो रहा है या ख़राब किया जा रहा है मालूम नहीं, पर आप स्ट्रिक्टली एक्शन लो। ये जब मैंने बोला, फिर उसके बाद जो भी घटना घटी, इसके बाद भी भिवंडी में ना दंगा हो पाया ना कुछ भी हो पाया। मतलब इसका पूरा कंट्रोल पुलिस ने किया, जिसने बहुत अच्छी तरह से ये काम किया। आपने देखा होगा तीन महीना चार महीना पहले भी जो इलेक्शन हुई थी भिवंडी की, उसमें भी आपने देखा होगा कितना माहौल ख़राब हुआ था। सेंटर के मिनिस्टर कपिल पाटिल ने तो कुछ कोई पुलिस ऑफिसर को गाली गलौज भी किया था, अधिकारियों को भी गाली गलौज किया था।
न्यूज इंडिया थोड़ा बूम डाउन करो.
इसके बावजूद भी ये सब इलेक्शन हो या अभी का माहौल हो, सब अच्छी तरह से कंट्रोल हुआ था। उसके बाद जो कल रात को डीसीपी साहब का तबादला हो गया, ये बहुत निंदनीय और सबके लिए शर्मनाक बात है। क्योंकि अगर पुलिस उनका काम अच्छी तरह से कर रही है, पूरी जिम्मेदारी के साथ कर रही है, और पूरे देखो भिवंडी आपको मालूम है संवेदनशील जिसको बोला जाता है, तो यहाँ कभी भी भड़का उड़ सकता है और शायद किसी किसी की मंशा भी थी, पर ये पुलिस ने अच्छा काम करके ये सब कंट्रोल किया है, उसके बदले में उनका तबादला किया गया। ये पूरी निंदनीय बात है। पहले तो मैं वहाँ का खासदार होने के कारण मैं सरकार का ही निषेध करता हूँ कि अगर कोई अच्छा काम कर रहे हैं और उनका आप उनको ये सजा दे रहे हो तो ये गलत है।
मामा, जिस तरीके से दंगा को होने उनके तबादले को जो किया गया उसको रोकने की कोशिश की।
जरूर जरूर, मैं खुद आज ही पत्र देने वाला हूँ, कमिश्नर साहब को भी देने वाला हूँ, मिनिस्टर मतलब जो होम मिनिस्टर उनको भी देने वाला हूँ, क्योंकि ये गलत ही बात है ना। जिन्होंने भिवंडी में इतना बड़ा इलेक्शन के टाइम पे हो अभी हो इतना अच्छा कंट्रोल किया, तो उनको ये सजा मिलनी गलत बात है।
सर, पद्मानगर में
पद्मानगर की जो बात हुई, जहाँ सौ टक्का हिंदू एरिया ही है, तो वहाँ पे जो दुर्घटना घटी, हो सकता है कोई विक्षिप्त आदमी हो जिन्होंने किया रहेगा, तो उसके बाद में किसी एक पार्टी का नारा देना, कोई एक अलग नारा देना, ये गलत बात है ना। पहले तो पुलिस को अपना काम करने दो। ये पूरी सभी घटनाओं की पुलिस जांच कर रही है, अच्छी तरह से जांच कर रही है, सभी सीसीटीवी फुटेज चेक कर रहे हैं। तो इसमें देखो, जो भी जिसने भी ये किया है वो तो गिरफ्त में आने वाला है, ये तो बात पक्की है। पर उनकी जांच पूरी होने से पहले उनका तबादला किया जाता है। तो इसके आगे जाके कोई भी ऑफिसर आया तो वो इसकी जांच कैसे करेगा? जिसको आप निष्पक्ष बोलते हैं वो जांच कैसे होगी, वो तो बताओ। तो इसके लिए ये सब जो है ये गलत बात है, इसका तो निषेध भी करता हूँ। और मेरी पूरी मांग रहेगी हमारे पूरे भिवंडी वालों की तरफ से। देखो, हम लोग इतने साल भिवंडी में एक साथ रह रहे हैं, पूरे भिवंडी में अमन और शांतता है, कहीं पे कुछ भी दंगा या आपस में कुछ भी नहीं होता है। और ऐसा जरा सा भी कुछ हुआ तो हम सब मिल के वो आपस में बैठ के सॉल्व करते हैं। तो ऐसे जो घटना अभी सब घटी है, आप भी देख रहे हो, मीडिया से भी मेरी रिक्वेस्ट है, जो भी घटना होती है, जैसे पथराव हुआ या जो भी हुआ, कोई तो बोला कि पथराव की फुटेज है, ऐसा नहीं है, क्योंकि पथराव जो हुआ वो किसी को भी लगे नहीं ना, बाप्पा की भी मूर्ति को भी नहीं लगा है, तो पत्थर गया कहाँ पे?
तुम्ही समर्थन करता.
होणार आहे जास्तीत जास्त ठीक आहे, दोन ते तीन महिन्याचा विषय आहे, नंतर सरकार बदली झाल्यावर आम्ही करणारच आहोत ना.
मामा, मध्यंतरी आपल्यावर काही
मामा, डीसीपीची बदली हा राजकारणाचा भाग आहे का? आणि तुमची पुढचे काय पाऊल असणार डीसीपीच्या कारवाई संदर्भात?
बघा, डी सी पी साहेबांची जी बदली झालेली आहे हा राजकीय भाग आहे, कारण आपण पाहिलं असेल ज्यांनी दंगल होता होता थांबवली, कायदा सुव्यवस्था चोखपणे पार पाडली आणि त्यांना बक्षीस काय तर बदलीचं बक्षीस. आणि म्हणून पोलीस आयुक्तांकडं, गृहमंत्री महोदयांकडं मी पत्राद्वारे मागणी देखील करणार आहे की अशी व्यक्ती, असे जबाबदार अधिकारी यांची खरी भिवंडीत आवश्यकता आहे. कारण भिवंडी खूप संवेदनशील शहर आहे आणि या शहरात अशा प्रकारचे अधिकारी असणे ही आमची सगळ्यांची गरज आहे. आणि अशा परिस्थितीत जर अशा प्रकारे कारवाई केली गेली तर ती चुकीची कारवाई आहे. आणि म्हणून माझी स्वतःची मागणी असेल की पुन्हा त्यांना त्या पदावर रुजू करावा, जेणेकरून भिवंडीची शांतता आणि कायदा सुव्यवस्था कायम राहील. म्हणजे भिवंडीत कोणाचा तरी हात असेल का नसेल, पण भिवंडीत एकाही व्यक्तीची अजून चौकशी होत नाही. तुम्ही समजून घ्या. म्हणून मी बोललो, भिवंडीतील एक मोठा नेता आणि त्याची मुलं हा व्यवसाय करतात आणि म्हणूनच आज पोलिसांवर तो मोठा दबाव आहे. कारण आठशे करोडचा भिवंडीत माल येतो आणि कोणाची चौकशी होत नाही, म्हणजे भिवंडीत माल कसं येईल मग?
असो
रॅलीमध्ये कुठल्याही प्रकारचं दगडफेक झाली नाहीये किंवा काय असं
नाही नाही बघा, रॅलीच्या बाहेर काय दगडफेक झाली असेल आजूबाजूला, आपसात कुणाचे मतभेद असतात, बरोबर आहे का, त्यांचे आपसात झाले असतील तर त्या हे जे प्रकार तुम्ही सांगता ना, ठीक आहे ना, होऊ शकतो बाजूला, पण ते मिरवणुकीतच झालं तर असं हे मी मानायला तयार नाही.
मामा कॅमेरा लोक मामा समोर मामा समोर.
असतील तर तुम्ही सीसीटीव्ही फुटेज दाखवा. हा, आजूबाजूला झाल्यात, बाजूला आपसात काही ग्रुप एकमेकात भिडलेले आहेत, ते ग्रुप कोण आहेत, काय आहेत, त्यांचा जात धर्म काय हे कोणालाही माहीत नाही.
मामा मोठ्या प्रमाणात व्हिडिओ व्हायरल झाले, त्या व्हिडिओबद्दल तुम्ही अ, काय सांगाल? कारण Social मीडियावरती व्हिडिओ झाले आपल्याला पाहायला मिळाले.
हे जेही व्हिडिओ व्हायरल झाल्यात बघा, एक तर दगडफेकीचे वगैरे असे व्हिडिओ नाही आहेत. जे व्हिडिओ व्हायरल झाल्यात ते सगळे राजकीय स्टंटचे व्हिडिओ व्हायरल झाल्यात असं मी स्पष्टपणे सांगतो. कारण जर राजकीय स्टंट नसते तर ठीक आहे ना, तुम्ही पोलिसांना पण पोलिसांचं काम करून द्याल नाही. शेवटी पोलीस अटकाव हे सगळ्यांना करणार आहेत ना, कुठल्या एका समाजाला करू शकतात का? सगळ्या समाजांना करायला लागेल. जे जे लोक कोणी अशा प्रकारची चुकीची वर्तणूक करत असेल तर ते सगळ्या लोकांना थांबवणं, त्यांच्यावर कारवाई करणं हे पोलिसांचं कर्तव्य आहे आणि ते कर्तव्य त्यांनी चोखपणे पार पाडलेलं आहे ना. आणि असं चोखपणे कर्तव्य पार पाडल्यानंतर अशा कर्तव्यदक्ष एखाद्या अधिकाऱ्याला जर तुम्ही रातोरात काही काहीही न होता तुम्ही बदली करता, काय प्रकार घडला भिवंडीत ते तर सांगा.
आपण डीसीपीची भेट घेतलेली त्यावेळेला डीसीपीला काही सूचना दिलेल्या आहेत, काय नेमका सूचना दिलेल्या आणि त्यानंतर देखील
डीसीपीचं बदली
नाही बघा, सूचना म्हणजे एवढाच फक्त विषय होता की भिवंडीतील वातावरण गढूळ करण्याचा प्रयत्न काही लोकांकडून चालू आहे. पद्मानगरची चार दिवसापूर्वीची घटना होती, त्याच्यानंतर किरकोळ अशा एक दोन घटना घडल्या होत्या. तर शेवटी भिवंडी हा संवेदनशील शहर आहे आणि ह्या शहरात कुठल्याही प्रकारचा काहीही दंगा किंवा फसाद होता कामा नये आणि हे सगळं कंट्रोल करणे पोलिसांचं कर्तव्य आहे. आणि काही काही गोष्टी ज्या आपल्याला कळतात, समजतात, त्या आपण पोलिसांपर्यंत पोहोचवणं हे आमचं देखील काम आहे. आणि म्हणून तशा प्रकारचं आयुक्त, पोलीस आयुक्त साहेब होते, डी सी पी साहेब होते, जॉईंट सी पी होते, सगळ्यांसमोर ती गोष्ट झाली की साहेब काही काही घटना घडतात, काही काही घडवल्या जातात, तर याच्यावर आपण जातीने लक्ष द्या आणि या भिवंडीत शांतता कशी राहील, कायदा सुव्यवस्था कशी राहील याकडे आपण जातीने लक्ष द्या.
मामा, तुम्ही पूर्व खासदार.
नाही, त्यांच्यावर गंभीर आरोप केले म्हणण्यापेक्षा मी आरोप करताना माझ्या आरोपात नेहमीच तथ्य असतो. कपिल पाटलांची पार्श्वभूमीच तुम्ही पाहिली तर तत्कालीन दोन हजार सहाला योगेश पाटील तत्कालीन आमदार असताना त्याच्या घरात घुसून त्याच्या आईवडिलांवर हल्ला झाला. हल्लेखोरांनी सुद्धा कपिल पाटलांचं नाव सांगितलं. बरं, मनोज म्हात्रेचा जो जी हत्या झाली तुम्ही सगळ्यांनी पाहिले असं सीसीटीव्ही फुटेज, त्या हत्येची चौकशी तरी कुठं झाली व्यवस्थित?
त्या याच्यात मी मा-, मध्येही बोललो होतो, आत्ताही सांगतो, जो प्रमुख आरोपी होता प्रशांत म्हात्रे, त्याच्यात प्रशांत म्हात्रे आणि सुमित पाटील यांचे त्या पाच दिवसात किती कॉल आहेत ते पहा आपण. हत्या होण्या अगोदर आणि हत्या झाल्यानंतर देखील याची चौकशी होणार नाही का? हे सगळ्या गो-, अशा अनेक गोष्टी आहेत. तुम्ही पद्मनगरला अशा केसेस अनेक दाखल झाल्या नाहीत यांच्या दहशतीमुळे. आणि म्हणून सांगतो, मी जे आरोप करतोय, कपिल पाटलांनी निवडणुकीच्या काळात तुम्ही पाहिले नाही का सगळ्यांनी, पोलीस अधिकाऱ्यांसहित त्या बूथच्या निवडणूक अधिकाऱ्यांसहित सगळ्यांशी शिवीगाली केली. भाई ही कुठली दादागिरी आहे? हे जे मी बोलतोय हे याचे सीसीटीव्ही फुटेज आहे, ते खूप जबाबदारीने बोलतो. ठीक आहे, याच्या पुढे देखील आज, अ, थोडा विषय बदली करतो, पण तुमच्या माहितीसाठी सांगतो. आता मी चार दिवसापूर्वी आयुक्त साहेबांना एक पत्र दिलेलं आहे. भिवंडीत जो काही ड्रग्जचा सुळसुळाट चालू आहे, आपल्याला कल्पना असेल चार ऑगस्टला आठशे करोडचा ड्रग्ज भिवंडीत पकडला गेला. आज त्या घटनेला कमीत कमी पंचेचाळीस ते पन्नास दिवस व्हायला आले, परंतु एका देखील भिवंडीच्या व्यक्तीची चौकशी झाली नाही. आठशे करोडचा ड्रग्ज भिवंडीत येतो म्हणजे भिवंडीतील कोणाचा तरी हात असेल. मी स्पष्ट माझ्या पत्रात उल्लेख केलेला आहे की एक कोणीतरी मोठा नेता, त्याची मुलं ह्या ड्रग्जसाठी भिवंडीत कामाला मुलं ठेवलेली आहेत कामावर, हा बिझनेस करण्यासाठी. आणि ही गोष्ट आम्हा म्हणजे आमच्या भिवंडीवाल्यांसाठी खूप चिंतेची गोष्ट आहे, कारण काही लोक पैशासाठी, स्वार्थासाठी आमचा, आमच्या भिवंडीकरांचं जे पुढचं भविष्य आहे, जी आमची तरुण पिढी आहे, त्या तरुण पिढीला व्यसनाधीन करण्याचं काम करत आहे. त्याचं देखील पत्र दिलेलं आहे आणि दोन ते तीन दिवसात मी डी सी बी साहेबांना देखील ते पत्र देणार आहे. या सगळ्या गोष्टी आहेत, मी नुसतंच टीका नाही करत. काही काही गोष्टीत मर्यादा पाळली गेली पाहिजे. पैसा सगळ्यांना कमवायचा आहे, परंतु तो कशा प्रकारे कमवला गेला पाहिजे याचं देखील भान सगळ्यांनाच असायला हवं.
ठीक है.
धन्यवाद.
भिवंडीची
जागा वाटप.